आणि लोणीतून भगवान बाबा नारायणगडावर गेले आणि 40 वर्ष आपल्या गुरुची सेवा केली. म्हणून भगवान बाबांचा अधिकार होता, म्हणून गीते बाबा आपलं शरीर सोडत असताना भगवान बाबाची दिंडी जिथून जाते तिथं मला शरीर ठेवायचं आहे म्हणून ही समाधी आहे. आपण जो अपप्रचार वगैरे करतो ना बाबाचे गुरु वगैरे, त्यात गुरु परंपरा खंडित होते. वयाच्या 11व्या वर्षी जर नारायणगडावर बाबा गेले तर गुरु एकच असतो बरं का, बाप गुरु सगळे एकच असतात. जास्त जास्त असले तर शंका घ्या बदलणाऱ्याचा. आणि मग गादीवर बसल्यानंतर अनेक वेळा खर्ड्या कंपनीचा विषय झाला. मी 2-3 वेळा प्रयत्न केला सगळ्यांना एकत्रित आणायचा. या भागातून भगवानसाठी वर्गणी चांगली झाली, अजूनही पुढं होणार आहे, त्याच्यावर काही संशय घेऊ नका. आणि त्या वाडीतून जात होतं. हे वैशिष्ट्य आहेत बाबांचं. बाबांची जी पुतणी सखी ती पण नागोबाच्या वाडीमध्ये दिलेली आहे, आजही आहे ती. अशी परंपरा सावरगावची चालत आलेली. नातेवाईक आहेत बाबांचे, खूप मोठा परिसर आहे. ज्यावेळेस मी अनेक वेळा प्रयत्न केला त्यावेळेस ते जंगल असायचं आणि बाबा येतात म्हणून सगळं गाव परिसर या ठिकाणी यायचं. पण ते विकास करण्याकरता अनेक वेळा एकत्रित केलं. आणि मग ज्यावेळेस संजय गोपाळ घरे होते त्यांनी मला सांगितलं, मग त्यावेळेस ही संपूर्ण जमीन आणि ट्रस्ट भगवान बाबांच्या नावाने करून मग आपण सगळ्यांनी ठरवलं की बाबा गीते बाबाचं जे मंदिर आहे ते सगळ्या परिसरातल्या लोकांनी बांधलं पाहिजेत. बाकीचा विकास सरकार करेल, सरकारमध्ये ताकद आहे, मंदिराचं काम सरकार करत नसतं. मग याच्यामध्ये सगळ्यांनी भाग घेतला. त्याच्यामध्ये रोहित पवार जे आहेत आणि डॉक्टर लोक खूप फिरले आणि माझ्या बऱ्याचशा शिव्या पण खाल्ल्या त्यांनी, कारण की मी जर एक सांगितलं तर दुसरंच त्याच्या डोक्यामध्ये तर्क यायचं. म्हटलं जे सांगितलं ते करत जा. आणि मग हळूहळू गीतेबाबांचा विकास झाला, सगळ्यांनी दिलं. पण कार्यकर्त्यांची एक चूक अशी झाली की आज या स्टेजवर असायला पाहिजे होतं. नाही नाही ठीक आहे, या कार्यक्रमाला सुद्धा माऊलीचा जो मंदिराचा कार्यक्रम आहे यायला कुठलाही कार्यक्रम ज्यांनी ज्यांनी मदत, जसे तुम्ही आलात, जे जे मदत करतील त्या सगळ्यांना तुम्ही बोलवलं पाहिजे. 2026 साली दसऱ्याला भगवान बाबाचा अमृत महोत्सव आहे भगवानगड स्थापनेचा, आणि त्याच काळामध्ये मंदिर पूर्ण होणार आहे. त्यावेळेस आपण संपूर्ण भारतातले सगळ्या पक्षातले सगळ्या समाजातले सगळ्यांना आपण निमंत्रण देणार आहेत. कारण की गड ज्ञानेश्वरी आणि हा एक चमत्कार आहे रोहितजी, भगवान बाबांनी पाण्यावर ज्ञानेश्वरी वाचली, सगळ्या लोकांनी पाहिली, सगळ्या लोकांना जुन्या लोकांना अनुभव आहेत. तोच भगवानगड आज महाराष्ट्राला ज्ञानेश्वरी सांगतो.
सगळी लोक आणि इतके मागे तुमचे बारामतीकर आणि पुणेकर एवढे मागे आहेत, हेलिकॉप्टर पाठवतो, तुम्ही ज्ञानेश्वरी करा, हे करा. आता मी माझं वय झालं, आता 65 झाले, फिरायचं कुठपर्यंत, निवृत्तीचं वय आहे. आणि म्हणून आपण ठरल्याप्रमाणे 26ला मोठा कार्यक्रम करणार आहे, सगळ्याला आपण निमंत्रित करतोय आणि सगळ्या लोकांना करतोय. इथं जो कार्यक्रम करतो इथं आपण ठरवलेला आहे, पुन्हा सगळ्याला अनुभव देतो. भगवानगडाचा एक विद्यार्थी जो रोज पूजा करेल आणि परिसरात कीर्तन करेल, ज्याचं पुणे विद्यापीठामध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे, आता तो PhD करतोय गणेश महाराज म्हणून, त्याचं नावाचे आपण मागे घोषणा केलेली, पण आजसुद्धा जसं राहायला या ठिकाणी खोली तयार होईल ना गीतेबाबाच्या मूर्तीची आणि याची एकाच वेळेस आपण महंताची पण प्राणप्रतिष्ठा करून तुम्हाला स्वतंत्र महंत दिला जाईल, जो तुमच्या सगळ्या कामाला येईल. याचं कारण असं आहे, जर चुकीच्या महाराजाच्या मागे लागले ना तर मग ते महाराज काय काय करतात आणि स्वतः कुठे जातात हे काही स्टेजवर सांगायसारखं नाही आहे. म्हणून अशी जी वंश परंपरेनं शिकत आलेली महाराज परंपरा आहे ना, यांना बदमाशी करता येत नाहीत. आजपर्यंत तुम्ही पहा, तुकोबाराच्या वंशातल्या लोकांनी कोणाला फसवलं नाही, नामदेव महाराजांच्या वंशातल्या लोकांनी कोणाला फसवलं नाही, नाथ महाराजांच्या वंशातल्या लोकांनी कोणाला फसवलं नाही. हे परंपरेनं आलेले तृप्त घराणे असतात. यांना बिझनेस किंवा मार्केटिंग करायची नसते की आम्ही संत आहे म्हणून, पण जे वास्तव ज्ञान आहे त्याचा प्रचार आणि प्रसार करायचा असतो. म्हणून आज या ठिकाणी भूमिपूजन समारंभ झालेला आहे, त्याच्यामध्ये रोहितजींनी भाग घेऊन स्वतः, आणि हे खरं तुमचं श्रेय आहे, त्याच्यावर काही वाद नाही आहेत, कारण की मी अनेक वेळा प्रयत्न केला आहे, पण हे तुम्ही एकत्रित झाले नाहीत, पण मला विचारून विचारून सगळे एकत्रित आले आणि आपण सगळे मिळून एकत्रित आलो आणि एका संस्थानाला आपण उभारणी देतोय, एक गड आपण तयार करतोय. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, सीताराम बाबा ज्यावेळेस जिवंत होते त्यावेळेस मी खर्ड्यात मिटिंग घेतली, इथल्या खर्ड्याच्या लोकांना सांगितलं की दोन दोन संस्थान बांधण्यापेक्षा, आणि महाराजांनाही बोललो सीताराम महाराजांनी की आपण एकत्र, एका बाजूला गीते बाबा आणि एका बाजूला तुम्ही सीताराम महाराज, तुमच्या दोघांची समाधी करून एक भव्य संस्थान आपण तयार करू. त्यावेळेस महाराजांनी मान्य केलं, पण शिष्य मान्य करत नसतात, कार्यकर्ते फार कठीण असतात, काय करतील काय सांगता येणार नाही अशी परिस्थिती असते. म्हणून ही संस्थानं जर आज एकत्रित असते तर आजचं चित्र काही वेगळं असतं. पण आता एक संस्थान अगोदर तयार झालं, खर्ड्याच्या लोकांनी आग्रह केला की आम्हाला सीताराम बाबाचं वेगळं करायचं आहे, गीते बाबाचं पाठीमागं राहिलं, पण आपण सगळे एकत्रित येऊन तुम्ही खूप सुंदर संस्थान तयार केलं. जे जे तुम्हाला लागेल, जिथं जिथं तुम्हाला आवश्यक, आपल्या गडावर 200 मुलं शिकलेली आहेत, त्याच्यामध्ये 100 मुलं ब्रह्मचारी आहेत, सगळ्या समाजाची आहेत. म्हणून जिथं जिथं संस्थान खाली होतं तिथं महंत मीच बसवतो.
दुसऱ्या महंताकडे महाराजच नाही आहेत. आणि असं तर भालगाव संस्थानला आपण बसवलं, मिडसांगवीमध्ये एक महाराज बसवलेत.